म्हणून विजयी झाला. आई गावदेवी प्रसन्न त्याला म्हणून विजयी झाला.
हा आतिश पाटील बुरदुलवाला, फेमस छकडेवाला.
शेठ अशोक.
जितेश पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता माझ्यासोबत आहे आतिश पाटील बोलायला, रॉकी बैलाचे मालक. तुमचा बैल एवढा फॉर्मला आहे, एवढे गुलाल घेतले, तुम्हाला कसं वाटतं?
कसं ना, आपलं चांगलं वाटतं. आपला बैल सध्या पळतो, पब्लिक पण आनंद होतो गाडी चांगली पळते म्हणून. बाकी काही विषय नाही.
आदेप काय सांगू शकता?
अद्याप काय, आपला आता बैल आपले हिमतीवर पळतं, आपल्या जोरा स्पीडच्या हिमतीवर तर काय गाडी खेचून लावतो. विषय काय.
तुमच्या आधे बरं किती गुलाल झाले या सीझनला?
या सीझनला टोटल गुलाल या गाडीवर अठ्ठावन्न गुलाल झाले, एकोणसाठ अठ्ठावन्न गुलाल झाले.
आता काय पुढचं नियोजन करते काय आहे तुमचं?
पुढचा अजून काही ठरला ना, पण बघू. सात तारखेला काकडवालचा अड्डा आहे, अजून ठरला ना, बघू आता ठरल्यावर सांगतो मला सगळ्यांना.